लोकसभा 2024ची निवडणूक आता काही महिन्यांवरती येऊन ठेपली आहे आणि त्या दृष्टीनेच आता महाविकास आघाडी तसेच महायुतीकडून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार यासंबंधीची चर्चा अजून पूर्ण झालेली नाही, परंतु यामध्ये निश्चितच ठाकरे गटाला जास्त जागा मिळणार आहे. त्या दृष्टीनेच आता उद्धव ठाकरे यांच्याकडून 11 उमेदवार सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे आणि यापैकी काही लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यापैकीच एक म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. हा पहिल्यापासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. याच लोकसभा मतदारसंघामधून सध्याचे खासदार प्रतापराव जाधव 3 वेळेस निवडून आले आहेत, परंतु एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर ते शिंदे गटामध्ये गेले. या गोष्टीचा जनतेला राग आलेला आहे. तसेच शिवसैनिक सुद्धा प्रचंड नाराज आहे. प्रतापराव जाधवांच्या विरोधात एक तगडा उमेदवार मिळाला तर त्यांचा पराभव निश्चित मानला जात आहे आणि त्या दृष्टीनेच आता उद्धव ठाकरेंनी तेथे एक उमेदवार घोषित केला आहे. यासंबंधीची महत्त्वाची बैठक मातोश्रीवरती पार पडली. त्या बैठकीमध्ये बुलढाण्यातील शिवसैनिक उपस्थित होते. त्या सर्वांच्या अनुमतीने उद्धव ठाकरेंनी नरेंद्र खेडेकर यांचं नाव घोषित केलेलं आहे. नरेंद्र खेडेकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, तसेच आधीचे जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा आहे. त्यांच्या नावाला कार्यकर्त्यांनी पसंती दिलेली आहे. तसेच परत एकदा बुलढाण्यामध्ये आपला भगवा फडकू असा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव यांच्या विरोधात एक तगडा उमेदवार आता ठाकरेंना मिळाला आहे. एवढंच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला होणार आहे. मागच्या वेळेस वंचितला तेथे 1.75 लाख मतं मिळाली होती. या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरे यांची युती पक्की झाली आहे आणि याच गोष्टीचा फायदा आता ठाकरेंच्या उमेदवाराला सुद्धा होणार आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.